जसे पंचनामे येतात तसं आपण मदत त्या ठिकाणी करतो आहोत. त्यामुळे आतापर्यंत आपण 31,64,000 शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयाची मदत करण्याचे GR काढलेले आहेत. यातले जवळपास आता 1829 कोटी रुपये जिल्ह्यांमध्ये जमाही झालेले आहेत आणि ते पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये, म्हणजे सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे, पण पूर्ण जमा व्हायला त्याला तेवढा वेळ लागतो. पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये हे पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत. त्यामुळे जवळपास हे 2215 कोटी रुपये हे तर जमा होतीलच.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस खरोखरच आनंदाचा ठरला आहे, कारण आज सकाळपासूनच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकाच वेळी 4 महत्त्वाच्या शासकीय योजनांचे पैसे जमा होऊ लागले आहेत. यामध्ये नंबर लागतो नमो शेतकरी योजनेचा, PM Kisan योजनेचा आणि पीक विमेचा आणि त्यासोबत अतिशय महत्त्वाची अशी कृषी योजना आहे जिची माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या सर्व योजनांचे लाभार्थी असलेल्या शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यात आर्थिक मदत मिळत असल्याने शेतकरी बांधवांमध्ये प्रचंड समाधान आणि आनंदाचं वातावरण आहे. मित्रांनो, नुकतीच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली एक अतिशय इम्पॉर्टंट मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत शेतकऱ्यांच्या हितासाठी अतिशय इम्पॉर्टंट निर्णय घेण्यात आला. फडणवीस साहेबांनी मंत्रिमंडळातील सर्व सदस्यांना स्पष्ट कडक आदेश दिले. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील shetkaryanchi diwali गोड झालीच पाहिजे. त्यामुळे सरकारने निर्णय घेतला की या सर्व 4 योजनांचे पैसे एकत्रितपणे सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये तात्काळ जमा केले जातील. आता हा निर्णय केवळ आर्थिक मदतीपुरताच नव्हता, तर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणारा दिवाळीचा खरा गिफ्ट ठरला आहे. आता सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला समाधान दिसत आहे, कारण जे शेतकरी नमो शेतकरी योजना, PM Kisan Yojana, पीक विमा योजना आणि कर्जमाफी योजना यांचे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस खरोखरच एकदम आठवणीचा ठरला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकरी बांधव या योजनांच्या निधीची आतुरतेने वाट बघत होते. कर्जमाफीचा मुद्दा तर शेतकऱ्यांनी लावून धरला होता. कर्जमाफीबद्दल त्यांच्या मनात प्रचंड असंतोष होता. राज्यभर शेतकऱ्यांनी ठिकठिकाणी मोठमोठी आंदोलने केली आणि स्वतःच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवल्या. सरकारने सगळ्या मागण्यांची दखल घेत शेवटी जाहीर केलं की आम्हाला कर्जमाफी द्यायचीच आहे, तुमच्या डोक्यावरचं कर्ज आम्हाला हलकं करायचंच आहे. त्यामुळे सरकारने आता कर्जमाफी देण्याचा अतिशय तातडीचा महत्त्वाचा निर्णय घेतला आणि शेवटी शेतकरी जिंकले. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ज्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न जवळून माहीत आहेत, त्यांनी पुढाकार घेत अत्यंत महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला. सरकारने सिद्ध केलं की ते फक्त मदतीचं वचन देत नाही, तर थेट कृतीमधून सुद्धा सिद्ध करून दाखवतात की सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे.
गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने कर्जमाफीची मागणी केली जात होती, पण सरकारने केवळ कर्जमाफीच नव्हे तर त्यासोबत नमो शेतकरी योजना, pm Kisan Yojana आणि पीक विमा योजना या तिन्ही योजनांचे लाभ सुद्धा एकत्रितपणे दिले. याचाच अर्थ असा की शेतकऱ्यांसाठी हा दुहेरी नव्हे चौपट आनंदाचा क्षण ठरला आहे. गेल्या 3 वर्षांपासून पीक विमा योजनांचे पैसे बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाले नव्हते. अनेक वेळा त्यांनी शासनाकडे मागणी केली, आठवण करून दिली की निवडणुकीपूर्वी सरकारने सर्व शेतकऱ्यांचा सरसकट पीक विमा मंजूर केला जाईल अशी अतिशय मोठी घोषणा केली. मात्र सत्तेत आल्यानंतर त्याची अंमलबजावणी पूर्णपणे थांबली. सरकार विसरलं की त्यांनी कोणती घोषणा केली आहे. त्यामुळे सगळ्यांच्याच मनात नाराजी तयार झाली. पण अखेर ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. आता सगळ्या प्रतीक्षेला पूर्णविराम मिळाला आहे, फुल स्टॉप लागला आहे. राज्य सरकारने अतिशय मोठा निर्णय घेत सर्व 4 योजनांचे पैसे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करायला सुरुवात केली आहे. या निर्णयामुळे राज्यातील तब्बल 65 लाख shetkaryanchi diwali गोड होणार आहे. आता मात्र सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न तयार झालेला आहे, नेमकं कोणाच्या खात्यात पैसे जमा झालेत, कोणत्या शेतकऱ्यांना अजून थांबावं लागणार आहे आणि कर्जमाफीबद्दल सरकारने नेमका कोणता निर्णय घेतला. आता लक्ष द्या शेतकरी बांधवांनो, pm Kisan योजनेचा 21वा हप्ता, नमोचा 8वा हप्ता कोणत्या जिल्ह्यात वितरित होणार आहे याबद्दलची सगळी डिटेल माहिती तुम्हाला व्हिडिओत पुढे समजणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही मधात स्किप करू नका, कारण पीक विमा योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट सरकारने दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट आदेश दिले. त्यांनी उपस्थित असलेल्या सगळ्या मंत्र्यांना आणि अधिकाऱ्यांना अतिशय कडक शब्दात सांगितलं की प्रति हेक्टरी 55,000 रुपयांचे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावंच लागेल. अतिशय महत्त्वाची सूचना शेतकऱ्यांसाठी देण्यात आली. आता आपण पुढे पाहणार आहोत की या निधीची वितरण प्रक्रिया कशी होणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका आणि शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि अतिशय महत्त्वाचं, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करून टाका, ज्यामुळे अशा महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला वेळोवेळी आणि तातडीने भेटतच राहतील. आजपासून फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट आर्थिक मदत जमा होऊ लागली आहे. यात नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता, pm Kisan योजनेचा 21वा हप्ता, पीक विमा योजना आणि कर्जमाफीचा लाभ यांचा समावेश यामध्ये होतो. याचा अर्थ असा की जे शेतकरी या सर्व योजनांसाठी पात्र आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस खरंच अतिशय दिलासा देणारा ठरला. सध्याची परिस्थिती पाहता यावर्षी पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे संपूर्ण राज्यात प्रचंड अडचणी तयार झाल्या. परतीचा पाऊस आणि पूर यामुळे हजारो शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. नदी नाले तुडुंब भरून वाहू लागली, गावागावात पाणी शिरलं, काहींची शेती वाहून गेली तर काहींची जनावर वाहून गेली, तर काहींच्या पिकांना रोगराई आणि पिवळेपणा आला. त्यामुळे सगळ्यांचीच परिस्थिती अतिशय कठीण झाली.
त्यांच्यापुढे भविष्याचा मोठा प्रश्न उभा राहिला. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने तातडीची बैठक घेतली आणि अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला की शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत मिळावी. त्यामुळे सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात आता सर्व योजनांचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, पुढील काही तासात तुमच्या खात्यात नमो शेतकरी, PM Kisan, पीक विमा अनुदान आणि कर्जमाफीचा थेट लाभ जमा होईल. आता तुम्ही पूर्णपणे निश्चिंत राहा. सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. यंदाची दिवाळी तुमच्यासाठी खरोखरच गोड होणार आहे, कारण सकाळपासूनच एक आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये एकत्रितपणे सर्व महत्त्वाच्या योजनांचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसात राज्य आणि केंद्र सरकारच्या अनेक मंत्रिमंडळ बैठकांमध्ये शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीवर सविस्तर चर्चा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तासनतास बैठका घेतल्या आणि चर्चांमधून एक अतिशय इम्पॉर्टंट निर्णय घेतला. पंतप्रधान मोदींनी तात्काळ आदेश दिला की शेतकऱ्यांच्या भल्यासाठी जितक्या महत्त्वाच्या योजना आहेत त्यांचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा. यानंतर राज्य सरकारने ठरवलं की या दिवाळीत shetkaryanchi diwali 4 मार्गांनी गोड करायची. आणि आता लक्षात ठेवा, हे 4 मार्ग कोणते आहेत ते तुम्हाला डिटेलमध्ये पुढे व्हिडिओ समजणारच आहेत. आता त्यातला पहिला मार्ग म्हणजे नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता, दुसरा मार्ग म्हणजे PM Kisan योजनेचा 21वा हप्ता, तिसरा मार्ग म्हणजे पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई. या तिन्ही योजनांचे लाभ शेतकऱ्यांना थेट भेटणार आहेत आणि यामुळे त्यांचा आर्थिक आधार अजून मजबूत होईल. आणि यासोबतच शेतकऱ्यांसाठी चौथी अतिशय महत्त्वाची योजना म्हणजे कर्जमाफी योजना. त्याचबरोबर ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांना सरकारने आनंदाची भेट म्हणून अतिरिक्त धान्य आणि इतर सवलती सुद्धा देण्याचा निर्णय घेतला. आता आपण पुढे पाहणार आहोत की या चारही योजनांमधून किती निधी वितरित केला जाईल, कोणत्या जिल्ह्यांना किती निधी मिळेल, सुरुवातीला कोणत्या जिल्ह्यांना पैसे जमा होतील आणि उद्यापासून कोणत्या ठिकाणी पैशांचे वितरण होईल, ही सर्व माहिती तुम्हाला व्हिडिओ पुढे समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही नमो शेतकरी, PM Kisan, पीक विमा आणि कर्जमाफी योजनांचे लाभार्थी असाल, खरे लाभार्थी असाल तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण शेती संबंधित विश्वसनीय आणि खरी माहिती तुम्हाला सगळ्यात आधी इथेच मिळते. काही मिनिटांपूर्वी राज्य सरकारने एक नवीन परिपत्रक म्हणजे GR काढला. या GR मध्ये स्पष्ट सांगितलं की सर्व शेतकऱ्यांना सरसकट योजना लागू होणार नाही. म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल की सगळ्या शेतकऱ्यांना समान लाभ भेटणार आहे तर ते तितकंसं सोपं नाही. यासाठी सरकारने सर्व शेतकरी हा शब्द काढून पात्र शेतकरी हा शब्द वापरला. याचा अर्थ की फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यातच नमो शेतकरी, PM Kisan, पीक विम्याची भरपाई आणि कर्जमाफीचे पैसे जमा होतील. आता प्रश्न पडतो की सरकारने हा बदल का केला? कारण जर सरसकट हा शब्द ठेवला असता तर सगळ्या शेतकऱ्यांना समान निधी द्यावा लागला असता आणि सध्याच्या महाराष्ट्राच्या खालावलेल्या परिस्थितीत हे मुळीच शक्य नव्हतं. अशा परिस्थितीत सगळ्यांना निधी द्यायचा प्रयत्न केल्यास अर्थव्यवस्थेवर प्रचंड ताण येणार होता. त्यामुळे सरकारने सरसकट हा शब्द काढूनच टाकला आणि त्या ठिकाणी पात्र शेतकरी हा शब्द वापरला. आता नवीन एक नियम लागू केला ज्यामुळे निधी फक्त योग्य शेतकऱ्यांपर्यंतच पोहोचेल. अतिशय स्पष्टपणे जाहीर करण्यात आला आहे की फक्त पात्रतेनुसारच लाभ दिला जाईल. आता हा बदल समजून घेणं सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही या योजनांच्या पात्रतेच्या अटीमध्ये बसत असाल तर तुम्हाला सर्वच्या सर्व 4 योजनांचा लाभ मिळेल. जर तुम्ही फक्त नमो शेतकरी किंवा PM Kisan योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला फक्त 2 हप्त्यांचे पैसे भेटतील आणि हे 100% खात्यात जमा होतील. आणि जर तुम्ही नमो शेतकरी, PM Kisan आणि पीक विमा या तिन्ही योजनांचे लाभार्थी असाल तर तुम्हाला तिन्ही योजनांचा लाभ 100% भेटेल. आणि जर तुम्ही सर्वच्या सर्व चारही योजनांचे लाभार्थी असाल, त्याच्या पात्रतेच्या अटीत बसत असाल तर तुम्ही एकदम निश्चिंत राहा. चारही योजनांचे अनुदान तुमच्या खात्यात नक्कीच सरकणार आहेत. म्हणून शेतकरी बांधवांनो, पात्रता असल्यास तुमच्या खात्यात निधी मिळण्याबद्दल पूर्णपणे निश्चिंत राहा. जर आपण PM Kisan योजनेचा विचार केला तर मागील काही वर्षांपासून अनेक शेतकऱ्यांनी पंचनामे करूनही त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नव्हते. 2022, 23 आणि 24 या 3 वर्षांमध्ये काही ठिकाणी प्रचंड दुष्काळ आला तर काही ठिकाणी पुरामुळे प्रचंड नुकसान झाले. अशा विचित्र परिस्थितीत शेतकऱ्यांची अपेक्षा होती की सरकार आता पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यात जमा करेल. बऱ्याच शेतकऱ्यांनी पीक विमा काढला, पंचनामे केले, पीक पाणी पोर्टलवर नोंदीही झाल्या, पण तरी खात्यात काही पैसे सरकलेच नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी तयार झाली, राग वाढला, तणाव वाढला आणि अनेक शंका त्यांनी व्यक्त केला. सरकार पैसे देणार आहे की नाही, सरकार पैसे लाटत तर नाही, पीक विमा कंपनी पैसे देत का नाही. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर नुकत्याच अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा विचार करून राज्य सरकारने अतिशय इम्पॉर्टंट निर्णय जाहीर केला. सरकारने शेतीसंबंधी महत्त्वाचा दिलासा दिला. 2022, 2023 आणि 24 या 3 वर्षांच्या पीक विमा योजनेत ज्यांनी दावा दाखल केलेला आहे आणि ज्यांचे दावे सरकारने मान्य केले आहेत त्यांना पीक विम्याची रक्कम आता जवळपास भेटणारच आहे. राज्य सरकारने आता या 3 वर्षांच्या पीक विम्याच्या पहिल्या टप्प्याचे वितरण सुद्धा सुरू केले आहे. लक्ष द्या शेतकरी बांधवांनो, जे शेतकरी त्या काळात नुकसानीची नोंद करून पात्र ठरले त्यांच्या खात्यात हळूहळू पैसा जमा होऊ लागला आहे. याचा अर्थ असा की नुकसानीची नोंद करणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण फक्त त्याच शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ मिळेल. लाखो शेतकऱ्यांसाठी हा निर्णय अतिशय दिलासा देणारा ठरला. काही दिवसांपूर्वी तुम्ही बातम्यांमध्ये ऐकलंच असेल की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते 3 वर्षांच्या पीक विम्याचा पहिला हप्ता वितरित केला गेला. दिवाळी जवळ येत असल्याने पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दिवाळी संपल्यानंतर डिसेंबरपूर्वी तिसरा टप्पा सरकारकडून सुरू होईल. या योजनेत 60 वेगवेगळ्या पिकांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या कोणत्याही पिकाचं नुकसान झालं असेल त्यांना दुसऱ्या टप्प्यात 100% नुकसान भरपाई मिळेल. ही होती आपली पहिली योजना पीक विमा याविषयीची संपूर्ण माहिती. आता आपण पाहू या नमो शेतकरी योजनेचे अपडेट. आतापर्यंत बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये 6 ते 7 हप्ते जमा झाले आहेत. शेतकऱ्यांची मोठी अपेक्षा होती की 8वा हप्ता लगेच सरकार देईल, परंतु सरकारने ठरवलं की नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर केला जाईल. त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अक्षरशः 2000 रुपयांपर्यंतची रक्कम खात्यामध्ये जमा व्हायला लागली. तुम्ही बातम्यांमध्ये ऐकलं असाल की 8वा हप्ता फक्त 1000 रुपयांचा असणार आहे, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगून टाकलं की नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता सुद्धा नेहमीप्रमाणे 2000 रुपयांचाच वितरित होणार आहे. ही होती आपली दुसरी अतिशय इम्पॉर्टंट नमो शेतकरी योजनेविषयीची सगळी 100% डिटेल माहिती. आता तुम्हाला 100% स्पष्ट झालं असेल आणि तुमच्या मनातले सारे गोंधळ दूर सुद्धा झालेले असतील. आता आपण पाहणार आहोत आपली तिसरी योजना, PM Kisan योजनेचा 21वा हप्ता. हा हप्ता 2000 रुपयांचा आहे आणि लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. यामुळे आता अशा पद्धतीने नमो शेतकरी आणि PM किसान या दोन्ही योजनांचे मिळून 4000 रुपयांचा लाभ लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सरकणार आहे. पुढे येतो एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न, हे पैसे कोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणत्या बँकांमार्फत आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील? आता ही सविस्तर माहिती तुम्हाला लवकर समजणार आहे, पण त्यापूर्वी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे कर्जमाफी योजनेबद्दल आपल्याला हे सुद्धा जाणून घेणं अतिशय गरजेचं आहे. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार 2016 ते 24 या कालावधीत ज्या शेतकऱ्यांनी 1 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज घेतलं त्यांचे कर्जमाफीचे काम सुरू झालेले आहे. तसे आदेशच आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. फडणवीस साहेबांनी निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की त्यांचा सातबारा कोरा केला जाईल, पण गेल्या वर्षात वचनपूर्ती झालीच नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी तयार झाली. पण दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री यांनी संबंधित अधिकाऱ्यांना अतिशय स्पष्ट आदेश दिले की shetkaryanchi diwali गोड झालीच पाहिजे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला गेला, ज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी 1.5 लाखाच्या आत कर्ज घेतलेलं आहे त्यांचा सातबारा सरकार कोरा करणार आहे. म्हणूनच कर्जमाफी योजनेबद्दलची माहिती आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि स्पष्ट झाली आहे. आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये या चारही योजनांचे हप्ते जमा होतील? त्यासाठी लक्षात घ्या, पहिला जिल्हा आहे रायगड जिल्हा. येथे नमो शेतकरी योजनेचा 8वा, PM किसानचा 21वा आणि पीक विम्याचे पैसे जोरदारपणे वितरित होऊ लागले आहेत. त्यानंतर नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होऊ लागले आहेत आणि वितरणाची हालचाल सुद्धा, प्रक्रिया सुद्धा अतिशय वेगाने सुरू आहे.
यानंतरचे जिल्हे आहेत अहमदनगर, ठाणे, जालना, सातारा, छत्रपती संभाजीनगर. आता या जिल्ह्यांमध्ये सुद्धा खात्यात योजनांचे पैसे हळूहळू जमा होऊ लागले आहेत. त्यानंतर नंबर लागतो सातारा, परभणी, उस्मानाबाद, वर्धा, बुलढाणा, चंद्रपूर, नंदुरबार आणि कोल्हापूर या जिल्ह्यांचा. या जिल्ह्यांमध्ये पीक विमा नमो शेतकरी PM किसानचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये सगळ्यात आधी नमोचा 8वा हप्ता, PM किसानचा 21वा हप्ता आणि पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न तो आहे कर्जमाफी योजनेसंबंधात आणि हा प्रश्न शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. सरकारने कर्जमाफीबद्दल काय आश्वासन दिलं आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी होणार आहे हे आपल्याला माहीत करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. लक्ष द्या शेतकरी बांधवांनो, सरकारने दिलेली अतिशय महत्त्वाची माहिती अशी आहे की दिवाळीपूर्वी गरीब शेतकऱ्यांची कर्जमाफी 100% केली जाईल. या योजनेत फक्त त्याच शेतकऱ्यांचा समावेश असेल ज्यांच्या घरात सरकारी नोकर नाही, ज्यांचं उत्पन्न कमी आहे, आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे आणि ज्यांच्याकडे अत्यंत कमी शेतजमीन आहे. आता सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की सर्व हप्त्यांचे पैसे दिवाळीच्या अगोदरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता पूर्णपणे निश्चिंत राहा. यंदाची दिवाळी खऱ्या अर्थाने गोड होणार आहे. तुमच्या खात्यात पैसे प्रत्यक्षात आले आहेत काय पाहण्यासाठी लक्ष ठेवा. बँकेकडून तातडीने तुम्हाला SMS पाठवले जाईल की तुमच्या खात्यात संबंधित योजनेचा निधी जमा झाला. त्यामुळे तुमच्या मोबाईलवर येणारे मेसेज तुम्ही सतत तपासत राहा, हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण फक्त ऐकीव माहितीवर विश्वास ठेवणं पुरेसं नाही. तर शेतकरी बांधवांनो, ही होती चारही योजनांसंबंधी अतिशय डिटेल माहिती. आता मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, इतर बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. तर पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.